Ambarnath तालुक्यातील वांगणीमध्ये पहिल्याच मुसळधार पावसामुळे आदिवासी कुटुंबाचं पक्कं घर कोसळल्याची घटना घडली आहे. सोमवारी झालेल्या मुसळधार पावसात घराखालील जमीन खचल्याने घरकुल योजनेतून बांधलेलं घर कोसळून मोठं नुकसान झालं आहे. वांगणी येथील कडवपाडा परिसरात आदिवासी बांधवांची वस्ती आहे. इथे राहणारे रवींद्र दिवेकर यांनी तीन महिन्यांपूर्वी घरकुल योजनेच्या पहिल्या टप्प्यातील अनुदानातून हे घर बांधलं होतं. घराकडे जाण्यासाठी व्यवस्थित रस्ता नसल्याने ते त्यांनी स्वतः घर बांधण्यासाठी कठीण परिश्रम घेतले. अर्धवट असलेल्या घराचं बांधकाम पूर्ण करण्यासाठी ते घरकुल योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील अनुदानाची वाट पाहत होते. मात्र यंदा लवकर दाखल झालेल्या मुसळधार पावसामुळे घराखालची जमीन खचली आणि अपूर्ण अवस्थेत असलेलं घर आदिवासी कुटुंबाच्या नजरेसमोर जमीनदोस्त झालं. सोमवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडलेल्या या घटनेत सुदैवाने कोणालाही दुखापत झाली नाही. मात्र मोठं आर्थिक नुकसान झाल्यानं शासनाने पंचनामा करून मदत द्यावी अशी अपेक्षा आदिवासी कुटुंबाने व्यक्त केली आहे.
घरकुल आलेलं होतं आम्हाला, तर ते घरकुलात मी म्हणजे जेवढं झालं तेवढं मी केलं आहे. त्याच्यात मटेरियल पण आम्हाला लांब तिकडे पडतं, म्हणजे तर ते डोक्यावर पूर्ण मटेरियल आम्हाला आणायला लागतं. तर नव्वदमध्ये पहिला हप्ता नव्वदचा पडलेला, तर त्या पैशामध्ये म्हणजे निम्मं काम केलेलं मी, फक्त पत्र्याची लेवल असा. तर दुसऱ्या हप्त्याची वाट बघत होतो, दुसरा हप्ता काय आम्हाला लवकर पडला नाही. तर पावसामुळे ते माती दबून ते भिंती लोटल्या त्या काल दहाच्या सुमारास असं. तरी घराला आता तीन महिने झाले असते. दुसरा हप्ता पडला असता तर मग घर झालं नसतं एवढं काय नुकसान. पत्र टाकून लेवल केलं असतं. सगळे आम्ही इथं समोरच होतो, घराजवळच. पडताना ते असे तडे गेले ना, तर ते आम्ही बघितले आणि तिथे बाहेर निघून फक्त असं लक्ष देत होतो मी, तेव्हा पलटी झाल्या त्या भिंती अशा. अधिकारी काय मदत करतील तर ती करावी त्यांनी असं केले. तलाठी साहेबांना असं कॉल करून आम्ही सांगितलं, तर ते बोलले का उद्या येतो सकाळी असं. हप्ता बोलत होते पडणार होते, म्हणजे दोन तीन दिवसात पडेल असं ऐकलेलं मी, पण काय हप्ता पडला नाही. आणि पंचायतमध्ये पण गेलेलो, पण काय आता हप्ता नाही आला तर.